नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे law of attraction, म्हणजे आकर्षणाचा नियम कसं काम करतो. अतिशय साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे, उदाहरणासह तुम्हाला मी समजून सांगणार आहे की law of attraction म्हणजे आकर्षणाचे, म्हणजे जे आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी कशा मिळतात. जसं आपण म्हणतो युनिव्हर्स आपल्याला कसा पावतो, युनिव्हर्सल पॉवर आपल्याला कशी मदत करते, ब्रह्मांडातील शक्ती आपल्याला कशी मदत करते, याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं एक उदाहरण सांगणार आहे आणि ज्या उदाहरणामुळे मी गेली अनेक वर्ष म्हणजे वयाच्या 13व्या वर्षापासून सिक्स्थ सेन्स या विषयाचा अभ्यास करीत आहे, कारण ती घटनाही तशीच होती. तर मंडळी, साधारणतः 6वी 7वीला असेल. तर मंडळी, वयाच्या 13व्या वर्षी एक दिवशी संध्याकाळी माझ्या कानामध्ये एक छोटीशी मुंगी गेली आणि ती मुंगी गेल्यानंतर मी अतिशय घाबरून गेलो. घरातली मंडळीसुद्धा घाबरली, कारण झोपायला गेलं की कानामध्ये कडकड असा आवाज यायचा. तुम्ही एक विचार करा, जर कानामध्ये अशा प्रकारचा आवाज येत असेल तर तो माणूस किती घाबरून जातो. घरातील आणि इतर माणसंही त्यामुळे अतिशय घाबरून गेली. काही लोक सांगायला लागली का गोमाशी गेली असेल का, काही माणसं म्हणायची का मध्ये भेरूड वगैरे लागतं, यामुळे भीती अजून वाढत होती. अशा परिस्थितीमध्ये काय करावं हे मला समजेना. आता गावाकडे कानामध्ये एखादा किडा गेला किंवा एखादी मुंगी गेली तर एक साधा सोपा उपाय आहे, त्यामध्ये लघवी वगैरे टाकून किंवा पाणी वगैरे टाकून तो किडा बाहेर येईल या पद्धतीने तो उपाय केला जातो. त्याच पद्धतीने माझ्याही कानामध्ये तसा उपयोग करण्यात आला, परंतु संध्याकाळी झोपलं की तो कडकड आवाज यायचा आणि मनामध्ये त्या मुंगीची भीती राहायची. त्या मुंगीची मी इतकी धास्ती घेतली की दुसऱ्या दिवशी मी माझं जे अंथरूण होतं त्या व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं, सर्व झटकून घेतलं आणि संध्याकाळी झोपलो आणि परत कानाला हात लावला मी, तर तेव्हा माझ्या हातामध्ये एक मुंगी दिसली. मी म्हटलं, इतकं व्यवस्थित सगळं बघून घेतलेलं आहे तरीही मुंगी आली कुठून? त्यानंतर तिसऱ्या दिवशी मी उपाययोजना केली. माझी झोपायची जागा होती त्यामध्ये मी 2-3 थरावर थर कपड्यांचे दिले. त्यानंतर आजूबाजूला मी पाण्याची भांडी भरून ठेवली, जर मुंगी आली तर त्या पाण्याच्या भांड्यामध्ये जाईल. त्यानंतर कपड्यांचा थर होता, ती लवकर वरती येणार नाही, अशी सगळी व्यवस्था केली. परंतु तिसऱ्या दिवशी जेव्हा मी झोपलो आणि जेव्हा कानाला हात लावला तेव्हा परत एकदा माझ्या हातामध्ये एक मुंगी आली. मी म्हटलं, ही मुंगी येते कुठून? त्यानंतर चौथ्या दिवशी अशी परिस्थिती झाली का मी परत एकदा सर्व कपडे स्वच्छ झटकून घेतले, त्यानंतर अंथरूण टाकलं, त्या अंथरुणाचे परत थरावर थर जोडले, आजूबाजूला मी BHCची पावडर टाकली, पाण्याचे भांडे भरले, अशी काही तरतूद केली की मुंगीमध्ये येणारच नाही. परत एकदा मी जेव्हा पाचव्या दिवशी झोपलो आणि कानाला हात लावला, परत एकदा मुंगी आली. तर मंडळी, सलग 8 दिवस सगळ्या प्रकारची व्यवस्था करूनही आजूबाजूला मुंग्या दिसत नव्हत्या, परंतु मी कानाला हात लावला का ती मुंगी यायची. ते माझ्या मनामध्ये ते बसलं. मी म्हटलं, हे असं का घडतं? आणि मंडळी, इथूनच माझा सिक्स्थ सेन्सचा प्रवास सुरू झाला आणि आजतागायत त्या सिक्स्थ सेन्सवर जे काही अनुभव असतील किंवा जे काही संशोधन असेल, मग वेगवेगळ्या प्रकारचे संकेत असतील, अनेक जे जुने पुराणे ग्रंथ वाचून काढले, मोठ्या प्रमाणावर जे काही पुस्तकं असतील, किंवा पूर्वपरंपरागत जे ज्ञान आहे, नॉलेज आहे, ते जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला आणि हा sixth sense नावाचा चॅनल सुरू केला का याच्याद्वारे जर आपल्याला जी काही माहिती आहे ती लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. तर मंडळी, हे उदाहरण मी तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे, याचा संबंध हा आकर्षणाच्या नियमाशी आहे. कारण आपण जे law of attraction म्हणतो ना, त्याचाच हा एक प्रकार म्हणायला काही हरकत नाही. आता मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी काय करावं लागतं, कारण आपल्या मनामध्ये जे प्रचंड विचार आहे ते आपल्याला पहिले कमी करावे लागतात आणि विचार जर कमी करायचे असेल तर आपल्याला योगा करावा लागेल, प्राणायाम करावा लागेल, ध्यानधारणा करावं लागेल, तेव्हा विचार कमी होतील. आणि जेव्हा मनामध्ये एखादाच विचार असतो आणि माणूस त्याच गोष्टीचा ध्यास करतो, विचार करतो आणि ती गोष्ट आपल्याला मिळणं सोपं जातं. हेच मला सांगायचं होतं की जेव्हा मुंगी माझ्या कानामध्ये गेली त्यानंतर माझ्या डोक्यामध्ये दुसरा कोणताही विषय नव्हता, फक्त डोक्यामध्ये मुंगी, मुंगी कानात शिरू नये, मुंगी येऊ नये, मनामध्ये फक्त मुंगीचा विचार होता. आणि रोज संध्याकाळी सर्व प्रकारची व्यवस्था करूनही कानाला हात लावला का ती मुंगी यायची. याचा अर्थ काय की law of attraction हा असा रूल आहे का जेव्हा एखाद्या गोष्टीच्या तुम्ही हातपाय धुवून मागे लागतात किंवा तुमच्या डोक्यामध्ये तीच गोष्ट कायम असते, ती गोष्ट तुमची बरोबर शक्य होते किंवा पूर्ण होताना दिसते. म्हणजे हा जो नियम आहे आकर्षणाचा, म्हणजे ज्याला आपण law of attraction म्हणतो, जेव्हा तुम्हाला यश मिळवायचं असेल, मग ते व्यवसायात असेल किंवा परीक्षेमध्ये असेल किंवा कुठलाही तुमचा नवीन उद्योग व्यवसाय असेल, कुठलाही तुमचं जे कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपण या लॉ ऑफ अट्रॅक्शनचा म्हणजे ह्या आकर्षणाच्या नियमाचा, आकर्षणाच्या सिद्धांताचा वापर करू शकतो. हे तुम्हाला सांगण्याचं कारण आहे की अनेक लोक म्हणतात खरोखर आकर्षणाचा नियम असतो का, खरंच लॉ ऑफ अट्रॅक्शन असतं का, खरंच लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे काही फायदा होतो का? तर मंडळी, मी हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटंसं उदाहरण आहे, अशा अनेक उदाहरणं आहे, असे माझे अनेक अनुभव आहे की मी तर तुम्हाला सांगू शकतो की लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे आणि त्याचा आपल्याला उपयोग करता येतो. परंतु आजच्या धक्काधक्कीच्या काळामध्ये लोक एक्झरसाईज करत नाही, योगा करत नाही. आपली जी संस्कृती होती, परंपरा होती, पूर्वीचे लोक बघितले तर तेव्हा मंदिरात जायचे किंवा हरिपाठाला जायचे. पूर्वी जसं कीर्तन वगैरे, भजन पूजन व्हायचं किंवा पूजापाठ, हे प्रकार फार कमी झालेले आहे. हे जे आपण काय अभ्यास करतो ह्या सगळ्या गोष्टीचं मूळ हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे आणि तेच आपण हळूहळू हळूहळू अनेक गोष्टी सोडून देत चाललो, त्यामुळे आपण ह्या गोष्टींपासून दूर होत चाललेलो आहे आणि आपल्याला त्याचा फायदा घेता येत नाही. तुमच्या लक्षात आलं असेल की लॉ ऑफ अट्रॅक्शन हे आपल्याला करता येतं आणि आपल्याला हवी ती गोष्ट मिळवता येते. तर मंडळी, लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.